अण्णासाहेब पाटील योजनेत येणाऱ्या पाच मोठ्या अडचणी आणि त्यावरचे हमखास उपाय. ही योजना फक्त ओपन कॅटेगरीतल्या 25 ते 60 वयोगटातील पुरुष आणि 25 ते 55 वयोगटातील महिलांसाठी आहे. या योजनेद्वारे पात्र लाभार्थ्यांना तब्बल 15 लाखांपर्यंत व्यक्तिगत कर्ज आणि पाच लोकांच्या गटासाठी तब्बल 50 लाखांपर्यंत गट कर्ज मिळते. सर्वात खास गोष्ट म्हणजे हे कर्ज बिनव्याजी असते, पण यासाठी योग्य कागदपत्रांची पूर्तता करणं गरजेचं असते. आता यामध्ये येणाऱ्या पाच अडचणी आणि त्यावरचे हमखास उपाय सांगतो. पहिली अडचण, प्रोजेक्ट रिपोर्ट नसतोय. यासाठी DIC म्हणजे जिल्हा उद्योग केंद्र किंवा CA कडून प्रॉपर रिपोर्ट तयार करून घ्या. दुसरी अडचण, बँक सँक्शन करत नाही. यासाठी बँकेकडून लेखी स्वरूपात कारण मागा आणि जिल्हा उद्योग केंद्रात तक्रार करा, कारण तो तुमचा हक्क आहे. तिसरी अडचण, ऑनलाईन अर्ज एरर येतोय. यासाठी महा ई सेवा केंद्र किंवा नेट कॅफे यांची मदत घ्या, कारण त्यांच्यासाठी ते रोजचं काम असतं. चौथी अडचण, अपूर्ण कागदपत्रे. यासाठी अर्ज करण्याआधी चेकलिस्ट बनवा आणि मगच अर्ज अपलोड करा. पाचवी अडचण, फॉलोअप कुठे घ्यायचा कळत नाही. यासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळ किंवा जिल्हा उद्योग केंद्र यांच्याशी संपर्क ठेवा.